मविप्र मॅरेथॉन नोंदणी कार्यालयाचं उद्घाटन. 12 जानेवारी 2025 रोजी नाशिकमध्ये होणाऱ्या 9व्या राष्ट्रीय आणि 14व्या राज्यस्तरीय मविप्र मॅरेथॉन स्पर्धेच्या नोंदणी प्रक्रियेसाठी गंगापूर रोडवरील केटीएचएम महाविद्यालयाच्या आवारात गुरुवारी दिनांक 19 मविप्रचे सरचिटणीस तथा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. "Run for health and build the nation" हे ब्रीदवाक्य घेऊन मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेनं यंदा मविप्र मॅरेथॉन 2025 ही राष्ट्रीय स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी नुकतीच ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली असून स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. स्पर्धकांची गैरसोय होऊ नये आणि स्पर्धेत सहभागासाठी नोंदणी प्रक्रिया सुलभ व्हावी या उद्देशानं केटीएचएम महाविद्यालयाच्या आवारात संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. मविप्र मॅरेथॉनसाठीची नोंदणी प्रक्रिया यंदा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही प्रकारे ठेवण्यात आली आहे. त्यासाठी QR code आणि ऑनलाईन लिंक तयार करण्यात आली आहे. ऑनलाईन नोंदणी 9 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता बंद होईल. अधिक माहितीसाठी www.nashikmvpmarathon.org/marathon/ या संकेतस्थळावर संपर्क साधावा असं आवाहन आयोजन समितीनं केलं आहे. मविप्र मॅरेथॉनमध्ये ऑनलाईन नोंदणी करणाऱ्या स्पर्धकाला आकर्षक टी शर्ट, फलाहार, अल्पोपहार दिला जाईल. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला प्रमाणपत्र व पदक, तर विजेत्याला ट्रॉफी, रोख स्वरूपातील बक्षिसं, प्रमाणपत्र व पदकं देऊन सन्मानित केलं जाईल. या प्रसंगी मविप्रचे सभापती मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, प्रवीण जाधव, ॲडव्होकेट RK. Bachhav, Ramesh Pingale, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी डॉक्टर NK. Jadhav, doctor DD. Lokhande, doctor BS. Dhoke, प्राध्यापक DD. Jadhav, doctor AV. More, doctor VJ. Deshmukh, doctor KS. Shinde, प्राचार्य डॉक्टर SS. काळे, प्राचार्य डॉक्टर दिलीप डेरले, प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बोरसे, मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण मराठा विद्याप्रसार संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या 14व्या मविप्र नाशिक मॅरेथॉन या स्पर्धेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असले मराठा विद्याप्रसार संस्थेचे सन्माननीय सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, त्याचप्रमाणे उपसभापती DB. अण्णा मोगल, संचालक लक्ष्मणराव लांडगे, प्रवीण नाना जाधव, RK. अण्णा बच्छाव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे प्राचार्य काळे सर, स्पर्धा समितीचे सर्व सदस्य, सेवक संचालक CD. Shinde sir आणि उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि पत्रकार बंधू आणि भगिनी.
आज इथं या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्तानं आजपासून या स्पर्धांसाठीचं रजिस्ट्रेशन हे ऑफिशियली सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे या स्पर्धांचा रजिस्ट्रेशन करता खूप सोप्या पद्धतीने आपण ते करतो आहोत. त्याच्यामध्ये जो काही बारकोड आपल्याला दाखवलेला दिसतो, त्या बारकोडच्या माध्यमातून आपण स्कॅन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या स्पर्धांसाठी रजिस्ट्रेशन करता येणं शक्य होणार आहे. या वर्षीच्या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं आपली जी काही प्राईज मनी जो आहे तो या ठिकाणी वाढवलेला आहे. जवळपास 8,58,000 रुपयाचं बक्षीस एकंदर सर्व स्पर्धा प्रकारांसाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन एक बदल आपण केलेला आहे की सगळ्या खेळाडूंना आपण यावेळेस बीप नंबर देणार आहोत. त्यात डिजिटली आपल्याला तो खेळाडू जो आहे त्या खेळाडूला तो कुठपर्यंत आहे, परत आला की नाही, ज्या ठिकाणी त्याचा टर्निंग पॉईंट आहे तिथूनच तो परत आला की मध्येच परत आला हे सुद्धा लक्षात येणार आहे. त्यामुळे जो काही मॅनपॉवर आहे ते कमी लागणार आहे. त्याच्याकरता म्हणजे टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर आपण या स्पर्धांकरता करतो आहोत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की नाशिकमधली ही एकमेव फुल मॅरेथॉन ज्याला म्हणता येईल 42.3 किलोमीटरची ही या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं मविप्र नाशिक मॅरेथॉन ही स्पर्धा गेल्या काही वर्षापासून होते आहे. मध्यंतरी कोरोनाचा काळ जर सोडला तर कंटिन्युअसली 14 वर्षापासून आपण ही स्पर्धा, ही 14वी स्पर्धा आहे, आपण करतो आहोत. तर या स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे खेळाडू, विशेषतः आमचे मराठा विद्याप्रसारक संस्थेमधील विद्यार्थी यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होणार आहे. ही स्पर्धा काही दिवसानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काही खेळाडू या स्पर्धेमध्ये नक्कीच सहभागी होतील असा मला आशावाद वाटतो. या स्पर्धांच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा. दरवर्षी जानेवारी महिन्याचा दुसरा रविवार हा आपण या स्पर्धेसाठी नक्की केलेला आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीचं किंवा त्याच्या पुढच्या वर्षीचं नियोजन सुद्धा तुम्ही आताच करू शकतात. यावर्षी दुसरा रविवार हा 12 जानेवारी या दिवशी येतोय. त्यामुळं 12 जानेवारी या दिवशी सकाळी 5:30 वाजता झेंडा दाखवून या स्पर्धांचं उद्घाटन आणि स्पर्धांचा शुभारंभ हा होणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंना, नागरिकांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं. याच्यामध्ये 42 किलोमीटरची फुल मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आहे, 10 किलोमीटर, त्याच्याबरोबर 3 किलोमीटर असे क्रीडा प्रकार आपण याच्यामध्ये ठेवलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांकरता फन रन ज्याला म्हणता येईल तशी स्पर्धासुद्धा इथं आपण ठेवलेली आहे. त्यामुळं नाशिकच्या गुलाबी थंडीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धांचा आनंद घ्यावा अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक विनंती.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.